श्री महेंद्र थोरवे श्री महेंद्र दळवी श्री नितीन कुमार देशमुख श्री चंद्रकांत नवघरे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी आमदार महेंद्र सदाशिव थोरवे कर्जत एकशे एकोणनव्वद रायगड या मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका